नमस्कार मंडळी, मी गौरी खाद्यरुची या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे खमंग असे मुटके करणार आहोत, तेही अगदी 1 चमचा तेलामध्ये. तुम्ही ट्रिपलासुद्धा नेऊ शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे. मग काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लसूण घ्यायचं, थोडंसं आलं घ्यायचं आणि तुम्ही जसं तिखट खात असाल तशा 2-3 इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं जिरं घेतलेलं आहे आणि आता हे मिक्सरला आपण चरचरीत असं फिरवून घेणार आहोत. हे बघा, आता हे वाटण वाटून तयार झालेलं आहे. आता काय करायचं, एका भांड्यामध्ये इथं मी मोठी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ पण तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपण इथे 2 चमचे बेसन पीठ घालणार आहोत, अंदाजानेच घालायचं आहे आणि त्यामध्ये वाटलेलं मिरचीचं वाटण घालायचं आहे. आता मी सगळंच वाटण घालते कारण अगदी थोडंसं तिखट चटपटीत छान लागतात. आणि इथे मी मेथी घेतलेली आहे, 1 वाटी मेथी घेतलेली आहे, फक्त मोडून घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून ती सुद्धा घालायची आहे. त्यानंतर अर्धा बाऊल इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, थोडीशी हळद घालूया, धने पावडर घालूया आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडासा ओवासुद्धा घालूया म्हणजे पचायला अगदी हलक्या होतात. आणि इथे तीळ घातलेले आहेत 1 चमचाभर. एकदम सोपी रेसिपी आहे. पहिल्यांदा लगेचच पाणी घालायचं नाहीये, कोरडे मसाले मिक्स करून घ्यायचे कारण की कोथिंबीर आणि मेथी आपली ओली आहे आणि मग अंदाजाने थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा मी सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालूया. मिक्सरच्या भांड्यामध्येच पाणी घातलेलं आहे आणि ते घालूया आपण. अगदी थोडं थोडं पाणी मिक्स करून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी जी कणिक मळतो तसं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त गोळा मळून झालेला आहे. थोडासा चाखून बघायचा, म्हणजे आणखीन थोडंसं मीठ किंवा तिखट कमी असेल तर वरून घालू शकतो आपण. एकदम परफेक्ट आहे. आता लगेचच आपण ह्याचे मुटके करून घेऊया. हे बघा, मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा खूप छान पर्याय आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण मुटके करून घ्यायचे आहेत. सगळे मुटके आपण करून घेऊयात. आता एक चाळण घ्यायची आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने तेल लावून घेऊया आणि हे मुटके आहेत ते आपण 10 ते 15 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहेत. आणि मुलांच्या टिफिनसाठी द्यायचे असेल तर रात्रीच आपण हे उकडून ठेवायचे, म्हणजे काय होतं सकाळी फक्त छान असे परतले की झालं. हे बघा, आता काय करूया आपण, मोदक जसे उकडतो ना तसे उकडून घेऊया. एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. गॅस ऑन करूया, त्यावर ही चाळण ठेवायची आणि झाकण ठेवून 15 मिनिटं मस्तपैकी वाफ आणायची आहे, म्हणजे मुटके आपले मस्त शिजले जातात.
हे बघा, 15 मिनटं झालेली आहेत, मस्त आपले मुटके शिजलेले आहेत. अतिशय पौष्टिक रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट लागते. हे बघा, छान शिजलेत की नाही, मस्तच. आता पूर्ण थंड झाल्यानंतर आपण हे कापून घेणार आहोत. आता सुरी घ्यायची, सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं की मुटके कापताना सुरीला चिटकत नाहीत. हे बघा, थोडेसे क्रॉस असे मी कट करून घेते. खूप जास्त जाड नाही आणि खूप जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे कट होत आहेत आपले हे मुटके. सगळे मुटके मी अशाच पद्धतीने कट करून घेते. छानच. हे बघा किती छान दिसतात की नाही. असे सुद्धा खावेसे वाटतात, पण थोडेसे असे परतून घेतले ना की आणखीन खमंग लागतात बरं का. आता थोडंसं अगदी तेल घालायचं आहे, त्यामध्ये हिंग घालायचं आहे. हिंगाचा सुवास आहे ना तो खूप छान असा येतो आणि आपले जे मुटके आहेत ते चवीला आणखीन छान लागतात. आणि आता तीळ घालूया. हिंग आणि तीळ छान असं फुललं की त्यामध्ये आपण हे मुटके घालायचे आहे आणि 4 ते 5 मिनटं खमंग असे सगळ्या बाजूनी परतून घ्यायचे आहेत बरं का. आता मुटके घालूयात आणि छान असे आपण हे खमंग असे परतून घेऊयात. तुम्ही जर सहलीला जाणार असाल, कुठे प्रवासासाठी जाणार असाल तर नक्की हे मुटके करून घेऊन जा, सगळ्यांना खूप आवडतील नक्कीच सांगते. आणि एकदम सोपी रेसिपी आहे, काही अवघड नाही, पण खायला तितकीच पौष्टिक आणि चविष्ट आहे बरं का. हे बघा, छान असे आपण आता परतून घेऊया सगळ्या बाजूने. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्त खमंग असे हे मुटके आहेत मेथीचे. आपण हे छान परतून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आणि अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.